नमस्कार, Sangava News वरती आपण नाट्य क्षेत्रातील एक महत्वाची बातमी पाहतोय. आपण आहोत पुणे येथील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये. वऱ्हाड आलंय स्वर्गातून हे Natak बालगंधर्व रंगमंदिरामध्ये आता सादर झालेलं आहे. खऱ्या अर्थानं आजच्या सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर भाष्य करून विनोदाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा हा प्रयत्न लेखक दिग्दर्शक नवनाथ ढमे आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. हे Natak प्रेक्षकांना नेमकं कसं वाटलंय, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
खरं तर खूप छान वाटतंय. नवनाथ ढमे दिग्दर्शित वऱ्हाड आलं स्वर्गातून नावाचं Natak मी आता पाहिलं. 2 तास हसून हसून पोट दुखलं. खरं तर आयुष्यामध्ये जे काही ताणतणाव असतो, टेन्शन असतं, तर हे जर Natak तुम्ही एकदा पाहिलं तर तुमच्या आयुष्यातील ताणतणाव, टेन्शन हे दूर होईल आणि आयुष्यामध्ये हसण्याचा आनंद आणि हसण्याने तुमचं लाईफ वाढतं. जर तुम्हाला तुमच्या आयुष्याचं लाईफ वाढवायचं असेल तर तुम्ही एकदा वऱ्हाड आलं स्वर्गातून हे Natak अवश्य पाहिलं पाहिजे आणि हे नाटकाचा प्रयोग अख्ख्या महाराष्ट्रभर झाले पाहिजेत. खऱ्या अर्थानं नाटकामधून खूप मोठा संदेश आहे. आपण गाढवाचं लग्न पाहिलं, त्यानंतर खऱ्या अर्थानं गाढवाच्या लग्नानंतर पुढं काय झालं त्याचा तर खरा इतिहास जर असेल तर या नाटकाच्या माध्यमातून आलाय. तो इतक्या सुंदर पद्धतीने त्याचं दिग्दर्शन असेल, त्याचा लाईट असेल, त्याचा सेट असेल आणि त्याच्यातील जे डायलॉग डिलिव्हरी आहे ती इतकी अतिशय सुंदर होती. त्यामुळे मी नवनाथ ढमे सरांच्या संपूर्ण टीमचं ठीक आहे या ठिकाणी स्वागत करेन आणि मी सगळ्या महाराजाला विनंती करेल की तुम्ही सर्वांनी वऱ्हाड आलं स्वर्गातून हे Natak एकदा आवर्जून पाहिलं पाहिजे आणि यात्रा जत्रेमध्ये तर हे Natak तुफान चाललं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय.
वऱ्हाड आले स्वर्गातून हे अत्यंत ज्याला आपण हास्यवर्धक म्हणू शकतो अशा रीतीने हे Natak आहे. नवनाथ ढमे यांचं खरोखर एक त्यांच्या कलाकृतीला, त्यांच्या विचाराला आणि त्यांनी याची मांडणी करण्याला म्हणलं पाहिजे. सध्याच्या करंट अफेअर्सवर सर्वसाधारणप्रमाणे जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला साजेसं आणि हसून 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 आनंद येणार अख्खे 2 तास हे Natak चाललं. मला वाटतं ग्रामीण जनतेसाठी याचा फार चांगल्या पद्धतीचा उपयोग होऊ शकतो आणि येणारा भविष्यकाळ असा गणेश उत्सव आणि नवरात्र उत्सव या कालावधीमध्ये प्रत्येकाने गणेश उत्सव मंडळांनी आपले जर मोठे मोठे कार्यक्रम ठेवत असाल तर त्यामध्ये हा एक 2 तासाचा कार्यक्रम ठेवला तर अत्यंत प्रेक्षकांना 2 तास हसवणारा हा कार्यक्रम होऊ शकतो असं मला सांगू शकतो.
अतिशय अप्रतिम Natak होतं आणि मला आज दादू इंदुरीकरची आठवण झाली. म्हणजे दादू इंदुरीकरांनी जो सावळ्या साकारला, अगदी हुबेहूब नवनाथ ढमेकडनं तो साकारला गेला. म्हणजे सावळ्याच्या नातवाची भूमिका आणि खूप सुंदर लिखाण होतं, खूप सुंदर. म्हणजे 2 तास हसून हसून धमाल झाली. आणि मी तर सर्वांना विनंती करीन, जत्रा यात्रा या ठिकाणी जिथेही तुम्हाला हा शो ठेवता येईल तिथे ठेवा आणि अतिशय मनोरंजन करणार Natak आहे. दोन घटका करमणूक करून देणार Natak आहे.
निश्चितपणानं असं सांगता येईल का या नाटकातून जे वऱ्हाड आलं स्वर्गातून आणि आताचं जे चालू वर्ग याच्या जनरेशनमध्ये जे काही कॉमेडी आहे आणि जुनी कॉमेडी राजप्रधान, राजदरबार याचं त्यांनी एकदम मिलाप व्यवस्थित केलेलं आहे आणि तो आजच्या प्रेक्षकांना तो चांगल्या प्रकारे भावतोय. आम्हाला ते नाटक अति अति एकदम सुंदर आणि छान कलाकृती आवडलेली आहे आणि इतरही प्रेक्षकांनी ते पाहावं असं मी मनातून सांगेल.
मला ते नावच खूप छान वाटलं की वऱ्हाड आलं स्वर्गातून. मग थोडीशी मला उत्सुकता होती की बाबा नाटक आहे, कॉमेडी आहे, चला आपण जाऊन बघूया. आणि आले तर मला तसं कॅरेक्टर म्हणजे जे नाटक आहे ते मला छान वाटलं. आमच्या सगळ्यांचं खूप छान मनोरंजन झालं.
जनरली अशी नाटकं जुन्या धाटणीची, पण आत्ताच्या काळाला घेऊन सुसंगत अशी नाटकं होत नाहीत. पण ह्या नाटकामध्ये एकंदरीत आजच्या राजकीय आणि सामाजिक परिस्थितीवर पण भाष्य केलंय, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगता?
हा, खूप छान पद्धतीने मांडलं. सध्याची जी परिस्थिती आहे ती पौराणिक कथेमधून स्पष्ट केली. त्यासाठी.
नाटक बघून कसं वाटतं आता?
नाटक बघून आता इतकं छान वाटतंय की असं वाटतं की मी पण त्याचा भाग व्हायला पाहिजे होता. हे नाटक करताना पण ते असं दाखवून देतात की आपण नवीन जगासमोर घेऊन येऊ शकतो आणि त्यांचं हे नाटक इतकं छान आहे की सगळ्यांना, प्रत्येकाला ते नाटक आवडेल.
नाटकातलं कुठलं कॅरेक्टर आवडलं?
नाटकातलं जे मेन कॅरेक्टर आहे, जे नवनाथ सरांनी आता विक्रमाचं केलंय, ते कॅरेक्टर सगळ्यात छान आणि सगळ्यात कॉमेडी आहे.
मी स्वतः देखील हे नाटक पाहिलेलं आहे. खऱ्या अर्थानं नाटक जुन्या आणि नवीन धाटणीचा असं संमिश्र प्रकारे वेगवेगळ्या विनोदी शैलीच्या माध्यमातून लोकांचं प्रबोधन करण्याचा हा प्रयत्न यशस्वीरित्या नवनाथ ढमे आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या उत्सवामध्ये हे नाटक झालं पाहिजे अशा पद्धतीचं हे नाटक आहे, कारण प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करण्याबरोबरच सामाजिक संदेश देण्याचा किंवा सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर, सद्य परिस्थितीवर भाष्य करत मनोरंजनाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचा प्रयत्न वऱ्हाड आलंय स्वर्गातून या नाटकाच्या माध्यमातून झालेला आहे. हे नाटक सादर करण्याचा जर का तुम्हाला योग आला तर नक्कीच तुमच्या कार्यक्रमाचे हे नाटक शोभा वाढवेल आणि हे नक्कीच तुम्ही नाटक पहा. Sangava News साठी विनय सोनवणे, पुणे.